संभाजी ब्रिगेड प्रदेश प्रवक्ता व प्रसिद्ध असे व्याख्याता शिवश्री प्रेमकुमारजी बोके यांना सुद्धा मी विचारपीठावर आमंत्रित करते.
जिजाऊ जिजाऊ अमरावती जिल्ह्याच्या पश्चिम व पूर्वाचे अध्यक्ष श्रीमती अंजलिताई जंजाळ व श्रीमती हर्षाताई ढोक यांच्या संकल्पनेतून जिल्हास्तरीय
तसेच प्रमुख पाहुणे यांना सुद्धा मी विचारपीठावर आमंत्रित करते.
पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन.
प्रमुख पाहुण्यांमध्ये Manali tayade, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश संघटक यांनी सुद्धा विचारपीठावरील आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर अश्विनीताई देवके, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर आयुषी रिसोर्टच्या संचालिका सुनंदाताई राऊत यांनी सुद्धा विचारपीठावरील आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर कीर्तिमालाताई चौधरी, जिजाऊ ब्रिगेड ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी सुद्धा ते आलेले नाहीये.
चिखलदऱ्याजवळील मोठ्या गावामध्ये आयुष रिसोड येथे या पदाधिकारी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
शीलाताई पाटील, मराठा सेवासंघ महिला विभाग प्रमुख यांनी सुद्धा विचारपीठावरील आपलं स्थान ग्रहण करावं. खरं तर आज हा अत्यंत आनंदाचा सोहळा, हे जे दोन दिवसीय शिबिर आहे या अशा निसर्गरम्य वातावरणात आणि चिखलदरा हे स्थळ निवडलं, त्यामुळे सगळं माझ्या जिजाऊंना खूप त्यांच्या चेहऱ्यावर असं प्रफुल्लित असा आनंद दिसत आहे. कारण ज्याप्रमाणे निसर्ग आपल्याला भरभरून देतो आणि निसर्ग नेहमी काही ना काही आपल्याला कुठे ना कुठे मार्गदर्शक ठरतो, त्याच भावनेतून या शिबिरातून आपण हे दोन दिवसीय शिबिर आपल्याला नक्कीच वैचारिक ऊर्जा देऊन जाणार आहे. सर्वप्रथम मी विचारपीठावरील पाहुण्यांना अशी विनंती करते की त्यांनी सर्वप्रथम मा जिजाऊ आणि मा सावित्री.
मार्गदर्शक प्रेमकुमार बोके, प्रदेशाध्यक्ष सीमाताई बोके, प्रदेश संघटक Manali tayade,
जगात जागृत देवता म्हणजे एकच, ती म्हणजे मानवता. जगात जागृत देवता म्हणजे एकच, ती म्हणजे मानवता.
अश्विनीताई देवके, शीलाताई पाटील या सर्वांच्या हस्ते या प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन घेण्यात आले.
आणि या मानवतेचा दीप अखंड प्रज्वलित राहावा व आजच्या जगाला स्नेहाचा प्रकाश मिळावा, आशेचा किरण दिसावा म्हणून मान्यवरांनी दीप प्रज्वलन करावे.
जिल्ह्यातून तालुक्यातून प्रतिष्ठित व पदा पदाधिकारी महिलांची उपस्थिती लागली. अंजनगाव तालुका अध्यक्ष श्रीमती सारिकाताई
निघते आपलं तिथून. तिथे कर्मचारी आहे पाच पंचवीस कामासाठी.
जिजाऊ ब्रिगेड अमरावती जिल्हास्तरीय शिबिर चिखलदरा येथे संपन्न.
जा एकदा तुम्ही पहा. हे हे असं पहा, तुळजापूरला जा, चार मजली बिल्डिंग तुम्ही गेले का, कोल्हापूरला जा.
जिजाऊ ब्रिगेड अमरावती जिल्हा कार्यकारिणीतर्फे आयोजित पदाधिकारी शिबिर चिखलदरा येथील निसर्गरम्य वातावरण
दीप प्रज्वलन करून दूर सारूया अंधाराला, दीप प्रज्वलन करून दूर सारूया अंधाराला, प्रकाशाचे नवा नवे दान देऊ, प्रकाशाचे नवे दान देऊ.
वातावरणामध्ये संपन्न झाले. चिखलदरा येथील मोठ्या गावाजवळील दर्यापूर तालुका अध्यक्ष शिल्पा लोडम, परतवाडा तालुका अध्यक्ष सुशीला कडू, धामणगाव तालुका अध्यक्ष
सुरुवात करू या जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यक्रमाला, जिजाऊ ब्रिगेडच्या कार्यक्रमाला.
स्नेहल शेळके यांची उपस्थिती लाभली.
मान्यवरांनी नुकतेच दीप प्रज्वलन केलेले आहे. ज्ञानाची ही ज्योत मा जिजाऊंच्या साक्षीने प्रत्येक घरात अशीच तेवत राहावी हीच या कार्यक्रम प्रसंगी मी इच्छा करते. यानंतर मान्यवरांनी पुन्हा विचारपीठावरील आपले स्थान ग्रहण करावे.
अत्याधुनिक बिलकुल केलेले आहे. एक मजला फक्त राहण्यासाठी, दुसरा मजला अभ्यासासाठी, तिसरा मजला भाषण द्यासाठी, चौथा मजला बिलकुल डायनिंग, किचन जबरदस्त खाली.
आणि अतिशय अतिशय तळमळीने व महिलांनी काहीतरी वाचावं, लिहावं, स्वतःला घडवावं यासाठी त्यांनी धडपडीने मार्गदर्शन केले. प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी मार्गदर्शनानंतर महिलांना प्रमाणपत्र देण्यात आले. महिलांची या प्रशिक्षणाला भरगच्च अशी उपस्थिती लाभली. सर्व जिल्ह्यातील महिलांचे जिजाऊ ब्रिगेड प्रदेशाच्या वतीने खूप खूप आभार. सर्वच.